त्यांचा कार्यक्रम करावा लागतोय बाळासाहेब तुला आता. सगळी एकजीव झाली ती काय.
कोणतरी पपया तोडतंय. ए थांब थांब थांब, ए बसाड्या थांब थांब रोज.
चांगला कूल येईल बर का बाळासाहेबाला.
कोलिवला कोलिवला अर्धा तास झालं गेले ती.
किती वेळ झाला गिरे काय एवढा कुठं वेळ असतो का?
पण तुम्हाला कळायला पाहिजे ते दारू पिले, तुम्ही गाडी सकाळपासून त्यांच्या हातात दिली, चावी तरी घ्यायची ना कमीत कमी तुम्ही.
हे
आणि जेवण केलंय त्याच्या पैशाचं म्हणल्यावर चावी घ्यायला पाहिजे होती बरं का.
ते तुम्हाला डोकं पाहिजे ना. हा नाही नाही आयडिया करू रामभाऊ.
गेले लॉक करून गेले निघून. काय
काय करावं आयडिया? गाडीचं कुलूपच तोडू. कुलूप.
हा एक नंबर, एक नंबर पाटलांचा निर्णय आवडला.
अरे वादर, मला वाटलं तुम्ही वयाने ज्येष्ठ झालाय, तुम्ही तर उन्हाने ज्येष्ठ झाल्यासारखं करायला लागलाय.
आणखी त्यांना बांधाय मी आणि म्हातारा समज काय म्हणा.
ए ए तरणा भांडण मावशीचं खोंड कुठे चाललाय?
हा मग
माझ्या गाडीचं कुलूप तोडाय होय तुम्ही?
मग मग आम्हाला कशा आणलं इथं
कुलूप कुठं तोडले तुम?
आणि सरपंच
खाऊ घालतो आणि पिऊ घालतो, बाळासाहेबाच्या पैशाचं खाऊ घातलंय. हा तुम्हाला सध्या पेट्रोलला पैसा नाही की रामभाऊ?
एवढी केवी येते तर द्या पैसे.
नाही तोडा तोडा कुलूप तोडा तोडा दगडान तोडा तोडा द्या दगडू
हा इंटरनॅशनल पुढारी म्हणतो. हम्म
पाटील
आता.
हा मग झेकीचा कुठे मग? हा काय लावलंय म्हणजे?
काय लावलंय मागाच्या बसले?
हा ही खाऊ घालतो आणि ती खाऊ घालतो.
ऐकून घेतो मी.
आलं
हा अरे
ए बाळ्या बावळ नाही रे.
या
बाळू
बस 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 बस, एवढाच माणूस दिलदार.
काय आणलं रे? अरे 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 त्याला हा हा
हो अहो ती मालक म्हणत होता अजून न्या, पण मी येण्याच्यात मला तर तुम्ही यायला मरत होता होय.
आणलं असे पपाया पपाया कुठे आहेत बाळू?
आणि दापा का टाकताय तुम्ही?
अहो अवघडला हात माझं राव.
ए एक कमी पडली की पाटलांना.
अहो तुम्ही एकी तिथनं घेऊन जाते, मालक चांगला देतो मला.
अहो हे माझी आहे पाटील.
अहो हे माझे आहे, हे माझे आहे.
हो पाटील, पाटील थांबा, हा थांबा पाटील, थांबा थांबा, तुमची कशी असेल चला थांबा,
तुम्ही घ्या. हे बाळू हे ना दुसरी आहे. नाही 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 हे माझे आहे पपई, हे माझे आहे पपई.
रामभाऊ चला
इकडे ना पाटील, पाटील इकडे.
अहो हे माझे आहे पपई.
आपल्याला मिळली चला.
ह्यांची घेतो.
ए अरे भांडू नका रे.
नेवशा पपई दे बाई, पपई दे बाई, पपई दे नेवशा बाई.
सरपंच, हो सरपंच, तुम्ही आमच्या पार्टीतलाय का?
ऐका ऐका ऐका, भांडू नका.
हा आमच्या पार्टीतलाय का?
थांबा भांडू. अरे
पपई कुठे आहे? पपई कुठे आहे?
हे बघा पाटील, थांबा,
माझी बघू पपई. रामभाऊ तुमची घ्या, रामभाऊ तुमची घ्या पपई.
पिकल्याव पिकल्याव खायला या.
आयला अहो पिकलं.
थांबा, पिकल्याव घरी, पिकल्याव घरी खायला या. पिक पिकल्याव घरी खायला या की. अरे कशाला?
आपल्यातल्या आपल्यात वाद नको.
अहो कधी न मिळाली गोष्ट आहे.
आपल्यातल्या आपल्यात वाद कशाला जाऊ?
काय राव या फळासाठी तुम्ही मूर्खच बाया.
काय बावटपणा लावलाय तुम्ही? ए, मारताय कशाला?
नेवसे फळाने काय भांडताय?
थांबा सरपंच, ए, थांबा, थांबा ना, आ, थांबा.
हा आता
आओ.
ये माझी माझे
आ, आला काय काय माणूस आहे का काय?
ए नेवसे पाटील
काय असं
हो पाटील.
हा?
आता मारताय का?
ए, कोण आहे? ए, कोण आहे? ए!
ए कुठल्या पपया आणल्या त्या?
हा? सुभाषराव नाही, सुभाषराव नाही, दे पपई सुभाषराव दे.
कुठल्या पपया?
सुभाषराव आपा तुम्ही हवी
कुठल्या पपया?
कुणाच्या पुढचे ते माणसं कोण
हा कुठल्या पपया कुठल्या आहेत त्या?
ए, तुम्हाला पाहिजे तर मागून घ्या की.
तुमच्या सात बाऱ्यातल्या पपया आहेत का?
ए, पपया पाहिजे तर मागून घ्या की, मागून घ्या की.
हा मागून का द्या चोऱ्या करताय?
मागून काय? अहो बाळासाहेबांनी दिले त्या.
हा कुणाची
हावऱ्या हावऱ्या भूतांनो,
कुणाच्या सात बाऱ्याची आणली पपया? होय माझ्या पपया कुठल्या आहेत या?
माझ्या बापाच्या नाव साहेब बरं आहे. तर मी वसंतराव खालाटे, मी तुम्हाला ओळखलंय.
हा बोला, काय ओळखलंय?
तुम्ही कारखान्यात शेती अधिकारी केशवराव जगताप आहेत का ना चेअरमन, त्यांच्याकडे मी तुमची शिफारस करून तुम्हाला डायरेक्टर करायला
हा हा काय मला गरज नाही, मला गरज नाही. मी डायरेक्टर होईल ना तर चेअरमन होईल. माझ्या अजून तीन वर्ष येते सर्वेची.
नाही होणार. तुम्ही पपयासाठी मारताय इंटरनॅशनल पुढाऱ्याला.
नाही मला काय मग तुम्ही सातबारा आमच्या माझ्या नावचा सातबारा.
एक मिनिट, ती सुभाषराव तो का इकडे बघा, माग बघा तरी काय चाललंय.
काय सुभाषराव काय चाललंय? रोज पपया चोरीला जात्यात.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या गावाच्या माहितीसाठी सांगतो, माझ्याकडे बाबा चाळीस एकर जमीन होती, गाव चला पुरा करण्यासाठी पस्तीस एकर केली. त्यांची हे आवडत राजेश पाचेकर कोणी नादच पुरा करेन. रामभाऊ म्हणतात रामभाऊ.
पलीकडल्या तुकड्यात गेली असतील, हुडका नाही पलीकडे गेली असतील त्या कटाने असं साईडने जाऊ.
अरे मी म्हणतो मी रामभाऊ आहे तरी चोरीच्या नावाखाली मारताय वर. या दाखवतो हीच का रामभाऊचा बी कच्चा सांभाळला काय रे मला दाखवतोच, नादीच लागाव कोणी सांगतो. सरपंच
मी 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 अरे रामभाऊ मी आहे. कुणी मला का मारतोय रे? का मला मारतोय?
बर का रामभाऊ, मी काय केलं, ती मोठीच्या मोठी पपई होती का नाही, लंबुकडी अशी उचलली, डोक्याची मारली त्यांच्या, ती बोंबलं तर पळालं.
आणि मी मी काय सुट्टी दिली होय?
हो
असं ऊस मोडला आणि दोघाला असं फोकाळलं, रपा रप हाणत होतो.
बाबो, हो
मग ते म्हणले रामभाऊ मी तुम्हाला ओळखलंय.
हो,
म्हणलं मी तुम्हाला अगोदरच म्हणत होतो मी रामभाऊ आहे रामभाऊ आहे रामभाऊ आहे, तर माझ्या अंगावर येत आहे वय.
पायवर लोटांगणी घातला असेल तुमच्या, आहे का नाही?
हा असं फोडलं ऊस म्हणता, आपला नादच कोणी करत नाही.
हा वा, चमडीच काढली असं तुम्ही काय रामभाऊच्या नादा नादा लागलं म्हणजे काय साधा आहे काय?
हा हा हा
नाद.
अ, पाटील, आम्ही काय ढेकड्यासारखं पळून आलाय तुम्ही?
अहो, सुभाषराव, तुम्ही ऐका.
अहो रामभाऊ, मी त्या दोघांना असं ढेकळाने मारलं का नाही, अक्षरशः माझी माफी मागितली आणि पळून गेली दोघं.
मी तर काय केलं दोघांना माहिती का?
हा.
एका हाताने एकाला इकडे पाडला, दुसऱ्या हाताने इकडे एक पाडला आणि मुसंडी मारून पळालो.
<laughs> आपण चौघांनी का नाही असा रियासला का नाही त्याला, बस आता अक्कल तलपच होणार ना आपल्याला मारायची.
हा हो हो पाटील, त्याच्या अगोदर आपल्याला बी चौकाला रेटले हे गावात सांगायचं नाही, कळलं का?
ए, खाली बसा, खाली बसा.
नको बसायला, उठा. बसायचं तरी लायकीचं ठेवलं का त्यांनी?